शेतकरी मायबाप व माता भगिनींबद्दल बेताल व घमेंडीत वक्तव्य करणाऱ्या आमदार बबनराव लोणीकर यांचा आज मंठ्यात जाहीर निषेध करण्यात आला. संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, प्रहार जनशक्ती पक्ष, एम I am व अन्य समविचारी संघटनांनी एकत्र येत आक्रमक आंदोलन करत संतप्त सवाल उपस्थित केला की ज्या योजनेचा तुम्ही उल्लेख करता ती योजना तुम्ही तुमच्या खिशातून दिली का? तुमच्या बँकेच्या खात्यातून रक्कम गेलीये का? शेतकरी शेतात राबतो, घाम गाळतो तेव्हा तुमची पगार, तुमच्या घरचा खर्च, तुमच्या गाड्यांचे हप्ते भरले जातात. तुमच्या ऑफिसचा खर्च, तुमच्या तुमच्या निवृत्तीचे भत्ते हे शेतकऱ्यांच्या घामातून निघतात. मग काय समजून तुम्ही बोललात? हा अपमान केवळ शेतकऱ्यांचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या मातीचा अपमान आहे. एकही संवेदनशील, सुशिक्षित व सुसंस्कृत व्यक्ती असा शब्द उच्चारणार नाही, पण आमदार असून लोणीकरांनी तो अपराध केला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब खवणे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सुभाष जाधव, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे सुरेश खवणे, प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद घारे, एम I एमचे इजाजभाई व इतर सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या शब्दाचा जर आपण नीट विचार केला तर त्यांनी काय सांगितलेलं आहे? तुमच्या बापाला पेरणीसाठी पैसे आम्ही देतो, त्याचबरोबर तुमच्या माईचा पगार आम्ही त्यांना सगळ्या सुखसुविधा किंवा पैसे आम्ही देतो आणि त्याचबरोबर तुमच्या अंगावरचे जे काही कपडे असतील किंवा तुमच्या पायातली जी काही चप्पल असेल, बूट असेल किंवा तुम्ही तुमच्या हातात जे काही डबडा घेऊन जे मोबाईल आहे त्या सगळ्याची देण आम्ही आहेत. तर आमचा सर्वप्रथम तुम्हाला सवाल आहे की जे तुम्ही सांगितलेलं आहे त्या सर्व योजना किंवा या सर्व गोष्टी तुम्ही नेमकं कुठून देतात? एखाद्या शेतामध्ये काम करून किंवा एखाद्या बराशीवर जाऊन त्या पद्धतीने आलेले पैसे असतील किंवा तुमच्या घरातून किंवा तुमच्या खिशातून अथवा तुमच्या बँकेचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून तुम्ही या योजनेच्या माध्यमातून आम्हाला पैसे देतात का? हा आमचा तुम्हाला सवाल आहे. कारण की आम्ही तेवढे सुशिक्षित आहेत किंवा आम्ही तेवढे शिक्षित आहेत की आम्हाला सगळं कळतं की ज्या योजना सरकारमार्फत राबवल्या जातात त्या मुख्यतः आमच्या घरातून राबवल्या जातात. एवढं तर आम्ही सुशिक्षित किंवा आम्ही एवढे शिक्षित आहेत. जर तुम्ही तेवढे सुशिक्षित सुशिक्षित असतात तर हे बेताल वक्तव्य तुम्ही शंभर टक्के केलं नसतं. पण सगळ्यात मोठी गोम ही आहे, तुम्हाला तेवढं जर कळत नसेल सरकारमध्ये बसून आपण विद्यमान आमदार आहोत आणि विद्यमान आमदार असताना ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजना सर्वसामान्य शेतकरी ज्यावेळेस शेतामध्ये राब राब राबतो, त्याची बायको, माझी माय, माझी बहीण ज्यावेळेस तिथे राबते आणि राबल्यानंतर ज्या घामातून पैसा मिळतो त्याच पैशामधून या योजना राबवल्या जातात. परंतु इथलच्या आमदाराला जर कळत नसेल तर याच्यापेक्षा मोठा दुर्दैव या मंठापर्यंतच असू शकत नाही. आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो की शेतकऱ्याला हे काय देणार? अरे शेतकऱ्याला देण्याची तुमची अवकात सुद्धा नाही. खरी अवकात फक्त शेतकऱ्याचीच आहे. तो शेतामध्ये राब राब राबून तुम्हाला जे काही देऊ शकतो थोडक्यात सांगतो, ज्या आमदारकीचा तुमचा पगार होतो तो पगार सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कामावरच्या पैशावर तुमचा पगार होतो. ज्या आलिशान गाडीमध्ये तुम्ही फिरता त्याचा सुद्धा ज्या काय काही कर असेल, सवलत असेल, त्या सवलतीच्या माध्यमातून तुमचा मोबाईलचा रिचार्ज असेल, तुमची गाडी असेल, तुमचा बंगला असेल, तुमचं ऑफिस असेल, त्या सर्वांचा खर्च हे आमच्या पैशातून होतो. त्यामुळे जी काही तुम्ही भाषा वापरलेली आहे सर्वसामान्य शेतकरी आणि माझ्या माय बहिणी बहिणीविषयी, सर्वप्रथम मी त्यांची माफी मागितली पाहिजे. फक्त माफी मागून चालणार नाही, तर कुठंतरी यानंतर अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य जर तुम्ही कराल तर या मंठा परतूरमध्ये तुम्हाला हिंडणं सुद्धा मुश्किल करू. एवढ्या प्रसंगी मी बोलतो. संभाजी ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी, प्रहार जनशक्ती पक्ष, कम्युनिस्ट पक्ष आणि एम I am आणि त्याचबरोबर समविचारी आणि सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी पुन्हा एकदा सर्वांचा या बबनराव लोणीकरांचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी. सर्वांचे ज्या महामानवांच्या विचाराला आम्ही घेऊन हे आंदोलन करत आहोत त्या सर्वांच्या विचाराला मी अभिवादन करतो. आणि